नमस्कार. परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज म्हणजेच टेंबे स्वामी महाराज यांच्या चरित्रातील आज आपण आणखी एक प्रसंग पाहणार आहोत. खरं म्हणजे आम्ही हे विषय मांडण्याचा प्रयत्न एवढ्यासाठीच करत आहोत की आपले विचार संतांच्या वाङ्मयातल्या उदाहरणातून सकारात्मक व्हावे, हाच एकमेव उद्देश आहे. तुम्हाला आवडल्यास नक्की शेअर करा. हरिओम. वासुदेव भटजींना आता लोक वासुदेव शास्त्री म्हणून ओळखू लागले होते. वासुदेव शास्त्रींना कधी कधी नरसोबाच्या वाडीस जाण्याची इच्छा मनामध्ये होत होती, पण आईकडून परवानगी मिळण्याची त्यांना साशंकता होती. कसे काय करावे बरे? प्रश्नाला उत्तर मिळत नव्हते. शेवटी त्यांनी तो नादच सोडून दिला. पण एकदा असे घडले, रात्री स्वप्नात एक ब्राह्मण आला व वासुदेव शास्त्रींना म्हणाला, काय शास्त्री बुवा, तुम्ही नरसोबाच्या वाडीस जाण्याचा विचार करत आहात ना? मग अडचण कसली आहे? तेव्हा शास्त्री बुवा स्वप्नातच त्या ब्राह्मणास म्हणाले, आईची परवानगी मिळेल का असा मनात शंका येत आहे. काय करावे ते मला काही सुचत नाही. तेव्हा तो ब्राह्मण शास्त्रींना म्हणाला, तुम्ही आधी स्वतः जाण्याचे मनापासून ठरवा, मग पहा आईची आपसुकच परवानगी मिळेल. जाण्याची पैशाची सुद्धा व्यवस्था होईल. झाले, स्वप्न संपले. स्वप्नातून शास्त्रीबुवा जागे झाले. मग त्या स्वप्नातल्या एकंदर घडलेल्या प्रसंगावर विचार करता करता त्यांची झोपच उडून गेली. ते आपल्या मनाशीच पक्के जाणत होते, पक्के ठरवत होते की त्यांना नरसोबाच्या वाडीला जाण्याचे आहे. तरी त्यांना एकदा असे वाटले, कदाचित आपल्या मनात जाण्याविषयीचे हे विचार सारखे घोळत आहेत, त्यातूनच हे स्वप्न साकार झाले असावे.
पण नंतर विचार करून स्वतःच ते बोलू लागले, काहीही असो, मला नक्की जायचेच आहे ना, मग झाले तर. अशा विचारात रात्र निघून गेली. पहाटे उठल्यावर मातोश्रींना आपल्याला पडलेले स्वप्न त्यांनी सांगितले. तेव्हा आईने आपली काहीच हरकत नसल्याचे त्यांना सांगितले. शास्त्रीबुवा वाडीस जात आहे हे जवळच्या शेजारच्या माणसाला कळले. तोही त्यांच्याबरोबर निघाला. दोघेही माणगाववरून दरमजल करीत सावंतवाडीस पोहोचले. त्यांना तेथे रामभाऊ सबनीस अचानक भेटले व त्यांनी शास्त्रीबुवांना मागे जन्मपत्रिका बनवून घेतली होती त्याचा मोबदला म्हणून 2.5 रुपये दिले. वाटेतही ठिकठिकाणी अशीच सोबत मिळत गेली व आपण स्वप्नात पाहिलेले प्रत्यक्षात घडत असलेले पाहून त्यांना आनंदही वाटला. पहा, प्रसंग एकदम साधा सुधा आहे, पण याचा मतितार्थ पाहायला गेल्यास फार मोठा आहे. लक्षात घ्या, झोपण्याच्या वेळी आपलं मन इतस्ततः फिरत असतं. दिवसभराच्या घडामोडी, मनात साठलेल्या घटना, भूतकाळातील घटना इतकेच नव्हे तर भविष्यातील मनोराज्यही यात अधिक रमलेले असते. कारण तीच एक वेळ अशी असते जिथे शरीराच्या इतर क्रिया स्तब्ध होऊन मनाच्या विचाराकडे जाण्यासाठी असते. शांत वेळ. अशा वेळी आपण आनंदी असतो, कधी दुःखी असतो, तर कधी शंकेने चिंताग्रस्तही असतो. साधारणपणे मनावर बिंबलेल्या घटनांशी, संस्कारांशी स्वप्नांचा संबंध असतो. हे संस्कार कदाचित या जन्मातलेच नसून पूर्वजन्मातले चित्ताबरोबर चिकटून या जन्मात परत चित्तामध्ये चित्रित होत असतात. कधी कधी हे संस्कार व सद्य परिस्थितीतले संस्कार मिश्रित होऊन नवीनच काहीतरी चित्रित होत असतात, ज्याच्यात जुने संस्कार असतात, नवीन संस्कार असतात. त्यामुळे आपल्याला नक्की काय आहे हेही समजत नाही. असे वाटते कधीतरी ही जागा आपण पाहिलेली आहे किंवा ही घटना घडलेली आहे, पण विचार केल्यास या आयुष्यात अशी घटना घडलेलीच नसते.
या विचारांना जेव्हा आपण म्हणतो, बघतो, त्यांना स्वप्न असे म्हणतात. कधीतरी दैवी शक्तीचा आदेशही आपल्याला होत असतो, त्यास दृष्टांत म्हणतात. इथे आपली गफलत होत असते की स्वप्न कुठले आणि दृष्टांत कुठला यातला आपल्याला काहीही समजत नाही. ठीक आहे, या प्रसंगाचा आपण अन्वयार्थ पाहू. काय बरे असेल, चला पाहू. प्रथमतः एक लक्षात घ्या, माणसाकडे बुद्धी, मन आणि चित्त आहेत. बुद्धीने केलेला विचार मनाकडे जातो, तेथे स्थिर होतो व चित्ताशी निगडीत होतो. मनाने सतत केलेला एखादा विचार दृढ होतो तेव्हा तो चित्तामध्ये राहून आकार घेतो व नंतर तो विचार प्रत्यक्षात घडलाही जातो. जगात सर्व ठिकाणी शुभ अशुभ, चांगले वाईट या गोष्टी सतत चालू आहेत, होत असतात आणि पुढेही होणारेही आहेत. अशा बाह्य जगात या होत असलेल्या जशा घटना आहेत तशाच प्रत्येकाच्या अंतर्भागात सुद्धा या घटना, या प्रतिक्रिया चालू असतात. हे घडत असताना संस्कार जेव्हा साठवले जातात तेव्हा ते प्रभावी होतात आणि केव्हा तरी साकारही होतात. हे आपल्या लक्षातही येत नाही. म्हणून आपण काय पाहावं, काय ऐकायचं, काय बोलायचं, चांगले की वाईट, हे आपल्यावर अवलंबून आहे. वाईटाशी संबंध ठेवायचा की चांगल्याशी संबंध ठेवायचा, चांगले घ्यायचे की वाईट घ्यायचे, हे आपणच ठरवावयास हवे. संस्कार आणि वासना याचा क्षय झाल्याशिवाय वैराग्य वाढीस लागत नाही. जगाची खरी ओळख सुद्धाही आपल्याला होत नाही. संस्कारांनी वासनाच्या आधाराने वृत्ती बहिर्मुख होते. जोपर्यंत वृत्ती बहिर्मुख आहे तोपर्यंत चित्त शुद्धी सुद्धा होत नाही. चित्तशुद्धीने समर्पण भाव येतो, त्यामुळे मन एकाग्र होऊ शकते, मनाची चंचलता थांबते. यावर निश्चित मनन करून पहा. थोडेच आहे, पण दररोज मनन करण्याची सवय झाली की हळूहळू मन शांत होत असल्याचे आपल्याला जाणवेल. ठीक आहे, सारं लक्षात आलं असेलच. चला तर इथे आवरते घेऊ. परत भेटू एका नवीन उमेदीने. धन्यवाद. जय गुरुदेव दत्त.